पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
राज्यात सध्या विधानसभा निवडणूक चालू आहे आणि प्रचाराचा अंतिम टप्प्यात आला आहे. मी सध्या आहे माहीममध्ये आणि माहीममध्ये सर्वांचं लक्ष लागलं आहे. मी ज्या रॅलीमध्ये आहे ती एकनाथ शिंदे यांचे उमेदवार sada sarvankar आहेत माझ्यासोबत. सरवणकर साहेब, काय वाटतं, प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला?
उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. सर्वसामान्य मतदार नागरिक हे या रॅलीमध्ये आपल्याला दिसत आहेत. काही वाटेल झालं तरी चालेल, तरी आपल्यातलाच एक सर्वसामान्य माणूस ज्यांनी 15 वर्ष आमदार म्हणून काम केलं आहे त्याला निवडून दिलंच पाहिजे, ही भावना मतदारांमध्ये आहे.
तिरंगी लढत होत आहे, amit thackeray पण तुमच्या विरोधात आहेत आणि तुमचे जुने सहकारी mahesh sawant पण तुमच्या विरोधात आहेत, काय वाटतं?
शेवटी या सगळ्यांचा जर आपण विचार मतदारांनी केला तर त्यांना माहिती आहे, काही लोकांची नावं आहेत, काही फक्त दिसत आहेत, पण प्रत्यक्षात मतदारांमध्ये काम केलेलं म्हणून माझ्याकडे लोकं बघतात आणि मतदान करतील असं मला विश्वास आहे.
एकनाथ शिंदे यांनी तुम्हाला काय मेसेज दिला?
त्यांनी सांगितलं वाटेल त्या परिस्थितीमध्ये मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा धनुष्यबाण माहीममधला हा विधानभवनात आलाच पाहिजे आणि त्याचं जे करायला लागेल ते करा.
विजयाची पूर्ण खात्री आहे तुम्हाला?
100% 100% खात्री आहे.
मी आत्ता माहीमच्या कोळीवाड्यामध्ये जाऊन आलो, तिथे मुस्लिम मतदार पण होते. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पूर्ण शिवसेना UBT मशाल यांनाच आम्ही मतदान करणार. मुस्लिम मताचा तुम्हाला फटका बसेल असं वाटतं?
नाही, बिलकुल नाही. सर्वच जाती धर्माचे लोक हे आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनी निश्चय केलेला आहे की आपल्यातलाच माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे.
या रॅलीमध्ये माझ्यासोबत सध्या माजी खासदार राहुल शेवाळे सुद्धा आहेत. ते सरवणकर साहेबांच्या रॅली कव्हर करण्यासाठी आले आहेत. काय वाटतं साहेब, काय माहीममध्ये विजय मिळेल?
माहीममध्ये धनुष्यबाणाचाच विजय होणार आणि sada sarvankar यांचाच विजय होणार, कारण लोकांनी निर्धार केलेला आहे की हा माहीम मतदारसंघ हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे, शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा मतदारसंघ आहे आणि धनुष्यबाणाचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी धनुष्यबाणाचाच नेहमी विजय झालेला आहे. आपण बघाल तर प्रत्येक दिवशी या जो रॅली आहे त्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि sada sarvankar हे ज्यावेळी त्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं तेव्हापासून या ठिकाणी भरघोस त्यांना विकास निधी उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक सोसायटीत sada sarvankar यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे त्या सोसायटीला पण विकासाच्या माध्यमातून सोसायटीचा पण विकासाच्या माध्यमातून sada sarvankar यांना पाठिंबा आहे आणि म्हणून आम्हाला संपूर्ण विश्वास आहे 23 तारखेला sada sarvankar हे भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी होतील.
ठीक आहे. एकूण तर त्यांना शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार त्यांना पूर्ण विश्वास आहे की आम्ही भरघोस मताने निवडून येऊ. कॅमेरामन अनिकेत चव्हाणसह मी स्वानंद बिक्कड, Mumbai Tak.